पुण्यात रुबी हॉस्पिटलच्या आडमुठेपणामुळे एका नवजात बाळाला आपला जीव गमवावा लागल्याचा आरोप पालकांनी केलेला आहे. रुबी हॉस्पिटलने 500 आणि हजाराच्या नोटा न स्वीकारता तब्बल 3.5 लाखांची रक्कम रोख आणि तीही एकरकमी भरण्याची मागणी करत उपचार केले नाही. त्यामुळे आम्रपाली आणि गौरव खुंटे यांच्या नवजात मुलीनं प्राण सोडल्याचा दावा त्यांनी केलाय. गौरव खुंटे यांच्या मुलीचा केईएम रुग्णालयात जन्म झाला, मात्र जन्मतःच या मुलीला हृदयाचा विकार होता. तिच्यावरती तातडीनं शस्त्रक्रियेची गरज होती. मग गौरव खुंटे बाळाला घेऊन काल रुबी हॉस्पिटलला पोहोचले. तिथं त्यांना 3.5 लाख रुपये cash भरण्यास सांगण्यात आलं. खुंटेंनी 1.5 लाख रुपयांची रक्कम काही रोख स्वरूपात भरण्याची तयारी दाखवली, ज्यात काही 500 आणि हजाराच्या नोटा होत्या, तर बाकी पैसे चेक स्वरूपात भरण्याची तयारी दाखवली. पण हॉस्पिटल नकार देत cash पेमेंटवरती अडून बसलं. संध्याकाळी 6 वाजता बाळाची तब्येत जास्तच बिघडली. डॉक्टरांनी त्यानंतर आता शस्त्रक्रिया शक्य नसल्याचं सांगितलं. तेव्हा व्हेंटिलेटरवरती ठेवलेलं हे बाळ आज पहाटे दगावलंय. रुबी हॉस्पिटलच्या आडमुठेपणामुळेच आपल्या बाळाचा जीव गेल्याचा आरोप आता खुंटे दाम्पत्य करतंय. आणि या मृत्यू झालेल्या नवजात बाळाच्या नातेवाईकांशी बातचीत केलेली आहे, त्यांची भूमिका जाणून घेतली आमचा पुण्याचा प्रतिनिधी मंदार गोंजारीनं.
आपल्यासोबत हे कुटुंब आहे, खुंटे कुटुंबीय. बाळाची आजी आहे, आईची आई किंवा वडिलांची आई आहे, बाळाचे आजोबा आहेत आणि हे बरेच लोक आहेत कुटुंबातले. तुम्ही रुबी हॉल क्लिनिकमध्ये किती वाजता नेलं आणि काय नक्की तुम्हाला सुरुवातीला डॉक्टरांनी सांगितलं?
नाही, बाळाला रुबी हॉलमध्ये नेलं नाही, बाळ इथेच होतं. बाळाला त्यांनी शिफ्ट करायला सांगितलं रुबी हॉल क्लिनिकमध्ये. शिफ्ट करण्यासाठी जी काही प्रोसिजर करायची होती त्यासाठी आम्ही रुबी हॉलमध्ये गेलो. त्यांनी आम्हाला 3.5 लाख रुपये भरण्यासाठी सांगितले. 3.5 लाख एवढी अमाऊंट cash नसल्यामुळे आम्ही त्यांना 1 लाख रुपयाचा चेक आणि 30,000 रुपये क्रेडिट कार्डने अशी द्यायची व्यवस्था आम्ही त्यांना सांगितली. आमची व्यवस्था एवढी आहे, पण ती लोक 3.5 लाखावर ठाम राहिली. दुसरे काही त्यांनी पर्याय सांगायचा प्रयत्न केला, पण तिकडच्या डॉक्टरांनी काय आमचं ऐकलं नाही. 3.5 लाख रुपये द्या आणि पेशंटला आणा. पण बँकांमध्ये गर्दी असल्यामुळे RTGS करणं आणि बाळाची एकंदर परिस्थिती बघता आम्ही दवाखाना सोडून आम्ही बँकात जाणं आम्हाला जमणार नव्हतं. आम्ही त्यांना तशी विनंती केली, पण काही कारणाने त्यांनी ती स्वीकारली नाही. संध्याकाळी ज्यावेळेस 5 वाजता आम्ही शेवटचं डॉक्टरांना बोललो, सर्जनला जे सर्जरी करणार होते, ते म्हणले की वेळ तुम्ही खूप दडवल्यामुळे आता बाळाचे बरेचसे अवयव निकामी झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही बाळाला ऑपरेशन करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका, बाळाला ती सर्जरी आता झेपणार नाही. त्यामुळे जो महत्वाचा वेळ असतो रुग्णासाठी वाचण्याचा, तो गेल्यामुळे आमचं बाळ आमच्या हातातनं गेलं. त्यामुळे आमच्याकडे जे काही पैसे आहेत आता त्याचा आम्हाला काही उपयोग नाही.
चेक स्वरूपात स्वीकारायला काय अडचण होती त्यांना?
ते म्हणजे आम्ही चेक घेत नाही, एक रकमे cash त्यांना हवी होती सर्व रक्कम, आणि ती पण नवीन स्वरूपाची. तर आत्ताच्या ह्याच्यामध्ये एवढी रक्कम कोण असतं?
तुमच्याकडे 1000 रुपयांच्या ज्या नोटा होत्या त्या घेतल्या नाही त्यांनी. किती नोटा होत्या?
1000 रुपयाच्या 1 लाख रुपये होते आपल्याकडे, ते 100 नोटा होत्या त्या, पण त्यांनी त्या एक्सेप्टच केलेल्या नाही त्यांनी.
सरकारचा जो आदेश आहे की हॉस्पिटल्सनी जुन्या स्वरूपातली जी cash आहे, जी नोटा आहेत त्या स्वीकाराव्यात, हे तुम्ही सांगितलं का त्यांना? काय म्हटले ते?
हो, त्यांना आम्ही सांगितलं होतं, तर ते म्हणले हे फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटललाच लागू आहे, प्रायव्हेटला नाही.
तुम्ही त्यावेळी कुठे होता? तुम्ही बाळाच्या आजी?
बाळाच्या आईकडे होते.
अच्छा, म्हणजे बाळाच्या आईला हे सगळं माहित होतं काय?
हो. नाही, तिला काय माहिती, तिला अजून काहीच माहिती
अजूनपर्यंत काहीच नाही माहिती, बाळ गेलेलं पण माहित नाहीये तिला, अजून काही कल्पना नाही. आम्ही फक्त तिला एवढंच सांगितलेलं आहे की बाळाचं एक छोटंसं ऑपरेशन आहे आणि ते करण्यासाठी नेलेले, तिला अजून काही माहित नाही की बाळ आहे की नाही, तिने पाहिलं सुद्धा नाहीये ते.
ते अजून.
हे सर्व ज्यावेळेस चाललं होतं आणि नंतर मग आम्हाला सांगितलं की नाही आता काही होऊ शकत नाही. ज्यावेळेस रुबी हॉलच्या डॉक्टरांनी सांगितलं त्यावेळेस मी ससूनच्या डॉक्टरांशी संपर्क केला आणि त्यांच्याशी या गोष्टीवरती विचारपूस झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की जोपर्यंत बाळाचे व्हेंटिलेटर निघत नाही तोपर्यंत ऑपरेशन करता येत नाही, हे गव्हर्नमेंटचे डॉक्टर सांगतात. पण रुबीवाले कसे काय 3.5 लाख रुपये मागून ते आमच्या बाळाला व्हेंटिलेटर असताना कसं काय ते घेत होते, काय यांचा पैसे खाण्याचा डाव होता, हे त्यांनी आम्हाला सांगावं.
आजची परिस्थिती जी आहे त्याचं हे प्रातिनिधिक उदाहरण आहे. पैसे आज ना उद्या येतील हातामध्ये, परंतु आमचं बाळ जे गेलं ते परत मिळेल का, हा प्रश्न विचारलेला या कुटुंबानी फक्त रुबी हॉलच्या प्रशासनाला नाहीये, तर आता जे काही चालू आहे ते एकंदरीत व्यवस्थेला आहे. कॅमेरामन अमोल गवाळे सह मंदार गोंजारी, ABP MAJHA, Pune.
तेव्हा जुन्या नोटा नाकारून रोख रक्कम एक रकमी मागितलेली होती रुबी हॉस्पिटलने आणि त्यामुळे आपल्या बाळाचा जीव गेला असा दावा आता खुंटे कुटुंबियांनी केलेला आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वीच आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी रुग्णालयांना या सगळ्या संदर्भात काय आदेश दिलेले होते ते जाणून घेऊयात.
ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारच्या नोटा स्वीकारल्या जात नाही त्यांना सक्त सूचना देण्यात येतील आणि आमच्या डायरेक्टर हेल्थ सर्व्हिसेसकडनं एक सर्क्युलर देखील राज्यातल्या सर्व खासगी रुग्णालयांना आणि सरकारी रुग्णालयांना इश्यू केलं जाईल. आणि मी स्वतः लीलावती हॉस्पिटलमध्ये जाऊन आलेलो आहे आणि तिथे पाहिलं की बाबा लोकांकडनं पैसे घेतले जात आहेत. 2 दिवसांनी समजा जरी डिस्चार्ज आणि लोकांची सोय होत नसेल तरी त्यांना सूट देण्यासाठी आम्ही सांगणार आहोत. माननीय अर्थमंत्री महोदय माननीय जेटली साहेबांशी बोलले आणि त्यांनी देखील हे कन्फर्म केलं की ही सूट जी सूट दिलेली आहे सरकारी हॉस्पिटलला नव्हे तर सर्व खाजगी रुग्णालयांना लागू आहे.
तेव्हा आरोग्यमंत्र्यांनी काही दिवसांपूर्वी या सगळ्या संदर्भातले आदेश दिलेले आहेत. मात्र रुबी हॉल हॉस्पिटल आहे पुण्याचं, त्यांनी हे सगळे आदेश धुडकावल्याचं आता दिसतंय. रुबी हॉस्पिटलच्या या वागणुकीनंतर अर्थातच काही सवाल उपस्थित होत आहेत.
पहिला सवाल अर्थातच की बाळ वाचण्याची शक्यता नव्हती तर शस्त्रक्रिया का सांगितली? शस्त्रक्रिया तातडीची होती तर इमर्जन्सीची दखल का घेतली गेली नाही? मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली गेली का या हॉस्पिटलकडून? आणीबाणीच्या प्रसंगात डॉक्टर चेक का घेऊ शकत नाहीत? कारण खुंटे दाम्पत्यानं चेक देण्याचीही तयारी दर्शवलेली होती. मृत्यूला हत्या म्हणून डॉक्टरांना जबाबदार का धरू नये या नवजात बाळाच्या, हा देखील सवाल उपस्थित होतोय.